नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगणगावला भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, सर्जाचा पैरा हा नांदेड सिटीच्या भारतसोबत आहे. गट क्रमांक दहामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाविरुद्ध अंबेकरांचा विराट या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचा व नांदेड सिटीच्या भारतचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जाच्या व भारतच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच सर्जा व भारतची गाडी सेमीला देखील खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.